City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आमदार जितेश भाऊ रावसाहेब अंतापूरकर यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळा बडूर येथे शालेय साहित्याचे वाटप. बिलोली तालुक्यातील बडूर येथे नव्वद देगलूर बिलोली विधानसभेचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे लोकप्रिय लाडके आमदार माननीय श्री जितेश भाऊ रावसाहेब अंतापूरकर यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळा बडूर येथे वही पेन देऊन साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष तथा बीजेपीचे कार्यकर्ते जयप्रकाश गोनशेटवाड, सरचिटणीस राजेश्वर स्वामी, आत्माराम पाटील, भानुदास गोनशेटवाड, रामदास इबितवार, सुबोध भंडारे, अनेक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी नंदकुमार स्वामी, बडूरकर.
वही नसते, पेन्सिल नसते, पुस्तक नसते. पुस्तकं तर शासनाकडून आहेत फ्री, परंतु बाकीचे जे इतर साहित्य आहेत ते साहित्य विद्यार्थ्यांना विशेषतः वही आणि पेन हे मिळत नाहीत. म्हणून त्यांना एक मदत म्हणून आपल्या आदरणीय.